SCN न्यूजमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. संपूर्ण राज्यभर ज्येष्ठ नागरिकांच्या वयाचा आणि असहायतेचा फायदा घेत अनेक ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांची फसवणूक झाल्याचे निदर्शनास आले आहे. या संदर्भात SCN news आणि नाशिक येथील जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लबतर्फे वेळोवेळी ज्येष्ठ नागरिकांना जनजागृतीचा भाग म्हणून आपण आवाहन करतो आहोत. असाच एक फसवणुकीचा प्रकार नुकताच लातूर जिल्ह्यामध्ये उघडकीस आलेला आहे. सोन्याचे बिस्किट देतो ह्या आमिषाने लातूर जिल्ह्यातील उदगीर येथील एका वृद्ध महिलेला तीन अज्ञात लोकांनी फसवल्याची घटना नुकतीच समोर आलेली आहे. उदगीर शहराच्या नगरपालिकेच्या पाठीमागे राहणाऱ्या सहयोग बँकेसमोर ही घटना घडली. याबाबत उदगीर पोलीस स्टेशनमध्ये रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी माहिती दिल्यानुसार उदगीर तालुक्यातील शिरोळ जानापूर येथील शांताबाई गंगाधर मंदे, वय वर्षे 78, या महिलेला दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास तिघा अज्ञातांनी संगनमत करून उदगीर नगरपालिकेच्या पाठीमागे असलेल्या परिसरात सहयोग बँकेसमोर सोन्याचे बिस्किट देतो असे म्हणून बोलवले. मात्र ह्या महिलेला बनावट सोन्याचे बिस्किटं दिली. वृद्ध महिलेकडील 8 ग्राम सोने, 300 रुपये असा एकूण 40,300 रुपयांचा मुद्देमाल घेऊन तिघं अज्ञात इसम पसार झाले. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर या वृद्ध महिलेने उदगीर शहर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली आणि त्यानंतर पोलिसांनी रात्री उशिरा गुन्हा दाखल केला. सोन्याचे बिस्किट देतो म्हणून फिर्यादी महिलेकडील 8 ग्राम सोन्याचे दागिने घेतले. त्या बदल्यामध्ये बनावट असलेले सोन्याचे बिस्किटं तिच्या हाती दिले. काही क्षणात तिघे आरोपी घटनास्थळावरून पसार झाले. सोन्याचे बिस्किट बनावट असल्याचे लक्षात आल्यानंतर तसेच आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर या महिलेने तातडीने पोलीस स्टेशन गाठले आणि तिघा अज्ञातांविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. SCN news आणि नाशिकच्या जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लबतर्फे राज्यभर होणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांच्या फसवणुकीसंदर्भात वेळोवेळी जनजागृतीची मोहीम राबवत असतानाच आवाहन केलेले आहे. फसवणुकीच्या अशा घटनांमुळे ज्येष्ठ नागरिकांची आयुष्यभराची पुंजी तर जातेच, पण मावळतीकडे झुकलेल्या आयुष्यामध्ये जो मनस्ताप होतो, हा मनस्ताप अनेक ज्येष्ठ नागरिकांना नैराश्याकडे नेणारा ठरला आहे. ज्येष्ठ नागरिकांना जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लब आणि SCN न्यूजतर्फे आवाहन करण्यात येते, अशा घटनांपासून सावध राहा. आपली फसवणूक होत असल्याचे लक्षात आले किंवा त्यापूर्वी आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनला या संदर्भात.
तशी माहिती द्या, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. अनेकदा आपण नेमलेल्या केअरटेकरकडून सुद्धा फसवणूक झाल्याचे प्रकार अनेक ठिकाणी घडलेले आहेत. मात्र अशा वेळी केअरटेकरवर विश्वास न ठेवता आपल्या जवळच्या एखाद्या आनंदाश्रमामध्ये जर आपण आपली राहण्याची सोय केली किंवा त्यांची मदत घेतली तर अशा फसवणुकीच्या ज्या घटना आहेत याच्यापासून आपल्याला नक्कीच बोध घेता येईल. येणाऱ्या काळामध्ये आपलं आयुष्य आनंदी करत असतानाच आपली व्यवस्था कशी बळकट होईल यासाठी ज्येष्ठ नागरिकांनी प्रयत्न करावेत. वेळोवेळी या घटना घडू नयेत यासाठी पोलिसांना तशी सूचना द्यावी, जेणेकरून आयुष्यामध्ये पश्चातापाची वेळ येणार नाही. भेटूया आपण पुढील भागामध्ये.